नमस्कार प्रेक्षकांनो, Mira's Voice या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे अपडेट्स पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूपच जास्त रंजक आणि त्याचबरोबर तेवढाच तो इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आता इथे जी काही सायली आहे, सायली मात्र आता प्रतिमाला नीट करण्याचा, त्यांना बरं करण्याचा तिचा इथं जो काही ध्यास असतो तो इथे ती पूर्ण करत असते. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, इथे आता सायलीने जे काही प्रतिमात्या आहेत त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचा तिचा एक प्रयत्न असतो आणि त्याच हिशोबाने इथे ती सर्व काही करताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. पण प्रियाला मात्र ही गोष्ट नको असते. तिचं असं म्हणणं असतं, जर प्रतिमा त्या व्यवस्थित बरी झाली तर मग मात्र सगळं भिंग जे आहे किंवा जे काही पितळ जे आहे ते उघडं पडेल आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे होतील. त्यामुळे तिला हे सर्व काही नको असतं आणि ती म्हणत असते मग हॉस्पिटलमध्ये वगैरे जायला नको, आपण जर ट्रीटमेंट करायची असेल तर ती आपण घरीच करू, असं इथे तिचं म्हणणं असतं. आता अर्जुनच्या मनामध्ये संशय आलेला असतो तो म्हणजेच की प्रियाबद्दल. त्याचं असं म्हणणं असतं की जी काही प्रिया आहे ती खोटं बोलत आहे, त्याचबरोबर तिच्या पायावरती जे काही जन्मखूण आहे तुळशीपत्राची ती सुद्धा खोटी आहे, म्हणून तो तिच्या पायावरती चहाचा जो मग आहे तो सांडवतो आणि तिला वॉशरूममध्ये पाय धुवायला लावतो. ती धुवून येते, पण जो अर्जुन आहे तो म्हणत असतो की अगं असं का करतेस, ये इथे बस, मी तुझा पाय जो आहे तो पुसून देतो. पण आता इथे ती म्हणत असते की नाही, त्याची काहीच गरज नाही आहे, मी माझ्या खोलीमध्ये जाऊन सर्व काही साफ करेल. पण जात असताना तिचा पाय ओला झालेला असतो आणि ओल्या पायानेच ती तिथून निघून जाते. आणि तेव्हा जाताना जे काही शाईने तिच्या पायावरती ना तुळशीपत्र काढलेलं असतं ते जे काही ओळखण आहे किंवा ती शाई जी वितळलेली असते आणि त्याचे डाग असे फरशीवरती त्याला दिसतात आणि तो कन्फर्म झालेलं असतं की ही जी प्रिया आहे ती खरी तन्वी नाही म्हणून. आणि आता ह्या गोष्टीचा इथे उलगडा झाल्याच्या नंतर मात्र खूपच मोठा धमाका इथे होणार आहे. आणि त्याआधी प्रेक्षकांनो, इथे सायलीने डॉक्टरांचं ओपिनियन घेतलेलं असतं. डॉक्टरांनी असं सांगितलेलं असतं, जर प्रतिमा पूर्वीसारखी व्हायची असेल तर जो अपघात झालेला आहे ते सीन पुन्हा रिक्रिएट करा, म्हणजे इथे प्रतिमा सुधारण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. तर अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा अपडेटसोबत, एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.